नमस्कार मित्रांनो, CISF constable fireman भरती 2024. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF ने 2024 साठी 1130 कॉन्स्टेबल फायरमनच्या भरतीची घोषणा केली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ऑगस्ट 31 ते 30 सप्टेंबर 2024 पर्यंत खुली असेल. निवड प्रक्रियेमध्ये शारीरिक कार्यक्षमता चाचणी, 5 किलोमीटर धावणे, शारीरिक मानक चाचणी, दस्तऐवज पडताळणी, लेखी परीक्षा आणि वैद्यकीय परीक्षा यांचा समावेश होतो. अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी CISFच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. वयोमर्यादा: 30 सप्टेंबर 2024 पर्यंत उमेदवारांचे वय 18 ते 23 वर्षांच्या दरम्यान असावे. उमेदवारांचा जन्म 1 ऑक्टोबर 2001 आणि 30 सप्टेंबर 2006 दोन्ही तारखांसह दरम्यान झालेला असावा. आरक्षित प्रवर्गासाठी सरकारी नियमांनुसार वयात सवलत दिली जाते. शारीरिक पात्रता: उंची 170 सेंटीमीटर असावी लागेल, तर छाती 80 सेंटीमीटर आणि फुगवून 85 म्हणजे 5 सेंटीमीटर असावी लागेल. शैक्षणिक पात्रता: उमेदवारांनी 30 सप्टेंबर 2024 पर्यंत विज्ञान विषयासह 12वी उत्तीर्ण केलेली असावी. CISF constable fireman भरती 2024 साठी अर्ज फी रु. सामान्य, OBC, EWS श्रेणीतील उमेदवारांसाठी 100, तर SC, Saint आणि माजी सैनिकांना शुल्कातून सूट आहे. अधिकृत वेबसाईटद्वारे ऑनलाईन पेमेंट करणे आवश्यक आहे. शारीरिक चाचणीमध्ये उमेदवारांना 24 मिनिटात 5 किलोमीटर धावावे लागेल. CISF constable fireman भरती 2024 भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक कार्यक्षमता चाचणी, 8 शारीरिक मानक चाचणी, EST, लेखी परीक्षा, OMR, संगणक आधारित चाचणी, दस्तऐवज पडताळणी आणि वैद्यकीय परीक्षा यांचा समावेश असेल. पुढील टप्प्यासाठी पात्र होण्यासाठी उमेदवारांनी UR EWS XSM श्रेणीतील असल्यास लेखी परीक्षेत CBT मध्ये किमान 35% आणि SC, ST, OBC प्रवर्गातील असल्यास 33% गुण मिळवणे आवश्यक आहे. CISFच्या सुरक्षामध्ये भारतातील सर्वात गंभीर पायाभूत सुविधांचा समावेश आहे, जसे की न्यूक्लिअर इन्स्टलेशन, अंतराळ आस्थापना, विमानतळ, बंदर, ऊर्जा प्रकल्प अशा अनेक ठिकाणी सेवा देते. इच्छुक उमेदवारांनी अर्ज कसा करावा, अभ्यासक्रम काय असणार आहे, भरती प्रक्रिया कशी होणार यासाठी आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओद्वारे माहिती देऊ. आपल्या पुढील अपडेटसाठी आपल्या विशाल टॉक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.